श्रोते हो, आजच्या indradhanushya या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलंय रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचे सचिव श्रीयुत सतिश शेवडे सर यांना. सर नमस्कार, तुमचं कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी ही रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली 100 वर्षांची परंपरा असलेली सर्वात जुनी संस्था. या सोसायटीची स्थापना बाबूराव जोशी आणि मालतीबाई जोशी यांच्या प्रेरणेतून झाली. सर, गेली 8 वर्ष आपण रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचे सचिव म्हणून काम बघताय, तर या सोसायटीच्या एकंदरीत जडणघडणीविषयी आपण काय सांगाल?
रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीची सुरुवात सध्याच्या गोदूताई जांभेकर विद्यालय आणि त्यावेळच्या महिला विद्यालयापासून झाली. त्याला आता 100 वर्ष पूर्ण झाली. मालतीबाई जोशी आणि बाबूराव जोशी यांनी या संस्थेची स्थापना केली. अत्यंत कष्टात अशी ती संस्था उभी केलेली आहे आणि याची आम्हाला प्रचिती येते. मागचे जर आपण दस्तऐवज बघितले, मग त्या काळच्या जमिनी खरेदी असेल, त्या काळचे काही लीज असतील, तर काय परिस्थितीत त्यांनी ही शाळा उभी केली याची कल्पना आम्हाला येते. आणि खरं तर रत्नागिरीकरांसाठी एक मोठं दालन त्या काळात, विशेषतः महिलांसाठी, मालतीबाई जोशी आणि बाबूराव जोशी यांनी 100 वर्षापूर्वी सुरू केलं. आणि अशा संस्थेचे पदाधिकारी म्हणून आम्हाला काम करत असताना अत्यंत आनंद होतो, अभिमान वाटतो. आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये अरुअप्पा जोशी यांनी आणि सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी अत्यंत मेहनतीनं आणि बाबूराव जोशींचा आदर्श समोर ठेवून ही संस्था उभी केलेली आहे, वाढवलेली आहे. आज संस्थेमध्ये सगळ्या प्रकारची दालनं खुली आहेत. म्हणजे KGपासून PGपर्यंत सगळं शिक्षण आमच्या संस्थेमध्ये दिलं जातं. वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. मी 2-3 उदाहरणं सांगेन की 25 वर्षापूर्वी GGPS English medium स्कूलची स्थापना झाली. रत्नागिरीकरांना काही ठराविकच इंग्लिश मिडियम स्कूल रत्नागिरीमध्ये होती. मला वाटतं एखाद दुसरंच इंग्लिश मिडियम स्कूल त्यावेळेला रत्नागिरीमध्ये होतं. आणि म्हणून सर्वसामान्य माणसांना इंग्रजी शिकता यावं या निमित्तानं रत्नागिरीतल्या त्यावेळच्या संस्थाचालकांनी आमच्या या संस्थेची स्थापना केली. आज 25 वर्षानंतर अनेक विद्यार्थी आमच्या संस्थेमधून, त्या युनिटमधून बाहेर पडलेले आहेत. त्यांना इंग्रजीचं दालन खऱ्या अर्थानं सुरू झालं. त्याचबरोबर वेगवेगळे उपक्रम राबवत असताना आमची संगीत अकादमी आहे, त्या ठिकाणी नर्तन, वादन, गायन असं शिकवलं जातं. आमची बारटक्के इन्स्टिट्यूट आहे, त्यामध्ये कॉम्प्युटरचं शिक्षण दिलं जातं. आमची फॉरेन लँग्वेज सेंटर आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या फॉरेन लँग्वेज ज्या आहेत त्या शिकवण्याचं शिक्षण दिलं जातं. एवढंच नव्हे तर आमची रमेश कीर कला अकादमी नावाची एक नाट्य शिक्षण देणारी सुद्धा संस्था आहे. याचबरोबर हे उपक्रम राबवत असताना शैक्षणिक दर्जा वाढावा यासाठी सातत्यानं प्रयत्न आहेत. आताचा जर बदलता काळ बघितला तर स्वरूपच सगळं बदललेलं आहे.
बरोबर.
म्हणजे पूर्वीचे BCom, BA, BSc झालं की शिक्षण संपायचं, कारण रत्नागिरीमध्ये पर्याय उपलब्ध नव्हता शिक्षणाचा. आज रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीनं अनेक पर्याय उपलब्ध करून दिले. यावर्षीच आपण BBA चालू केलं, पुढच्या वर्षी आपण MBA चालू करतोय.
अरे वा.
परफॉर्मिंग आर्ट्ससाठी आपण बॅचलर डिग्री चालू करतोय आणि अशा स्वरूपाची वेगवेगळी दालनं आपण त्या ठिकाणी सुरू करतोय. आपलं कॉलेज ऑटोनॉमस झालं, त्याच्यामुळे आपल्याला हे उपक्रम चालू करण्यासाठी कुठली अडचण भविष्यात येणार नाही. सातत्यानं नॅकमध्ये ॲक्रेडिटेशनमध्ये A grade आपल्याला मिळते आणि यासाठी सगळ्या शिक्षक, सगळे पदाधिकारी, कर्मचारी यांचं मोलाचं योगदान आहे, हे या ठिकाणी प्रामाणिकपणे नमूद करावं असं वाटतं.
नक्कीच नक्कीच. म्हणजे एकंदरीतच रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी ही जी संस्था आहे ती सर्वसमावेशक आहे असं म्हणायला हरकत नाही आपल्याला.
नक्कीच नक्कीच.
आणि यामध्ये तुमचं योगदानही मोठं आहे. पण तुम्ही आत्ता जो एक मुद्दा म्हणालात की काळ जसा बदलतोय तसं शैक्षणिक वातावरण सुद्धा बदलतंय. मग शाळा कॉलेजमध्ये दिलं जाणारं जे शिक्षण आहे आणि जेव्हा नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी काम करतात ही जी बाहेर पडलेली मुलं आहेत ती, तर यामध्ये आपल्याला कुठेतरी तफावत जाणवते का? म्हणजे करिअर निवडण्याच्या दृष्टीने त्यांच्या पुढे आव्हान निर्माण झालेलं आहे, तर याविषयी तुम्ही काय सांगाल?
थोडं आता शिक्षणाची पद्धत बदलली आहे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण पूर्वी फक्त ही ठराविकच फॅकल्टी होत्या, ठराविकच आपण मर्यादित शिक्षण घेऊ शकत होतो, कारण रत्नागिरीत पर्याय उपलब्ध नव्हते. आणि मग आपला विद्यार्थी 10वीनंतर, 12वीनंतर, ग्रॅज्युएशननंतर शहरात मोठ्या जायचा, पुण्यात जायचा, मुंबईत जायचा. आपण यासाठी म्हणजे 12वीनंतरच्या शिक्षणासाठी सुद्धा आता पर्याय आपल्याकडे उपलब्ध झाला आहे. आता आपण रत्नागिरीत बघितलं तर JEE आणि नीटच्या परीक्षांसाठी वेगवेगळी संस्था आज उभ्या आहेत.
हो.
आपण सुद्धा तो गेली 4-5 वर्ष प्रयत्न करतोय. गेल्या वर्षीपासून आपण सुयश अकॅडमी नावाची एक युनिट आपलं चालू केलं आहे. त्यामधून आपण CETपासून मेडिकलपर्यंत सगळ्या अभ्यासक्रमाचा त्या ठिकाणी प्रॅक्टिस करून घेतोय, त्यांना गायडन्स देतोय आणि त्या माध्यमातून JEE आणि नीटच्या परीक्षासुद्धा दिल्या जातील, इतकं चांगलं मार्गदर्शन आपल्याकडे होतं आहे. परंतु अजूनही शहरात जाण्याचा ओढा जो आहे, शहरात म्हणण्यापेक्षा पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये जाण्याचा जो मुलांचा ओढा आहे तो कमी होत नाही आणि तो कमी करण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत.
बरोबर आहे. बरं सर, आता हे अकॅडमिक एज्युकेशन झालं, पण अकॅडमिक एज्युकेशन बरोबरच स्किल डेव्हलपमेंटची सुद्धा गरज आहे. पण जे शिक्षण किंवा ज्ञान मिळतंय मुलांना ते काही काळानंतर कालबाह्य होताना दिसतंय आणि त्याचा स्पीडसुद्धा वाढतोय, तर त्याविषयी थोडंसं.
थोडंसं आतापर्यंत मगाशी मी जसं म्हटलं तसं BCom, BSc, BA झालं की शिक्षण साधारणतः इथल्या विद्यार्थ्यांचं संपायचं आणि मग त्याच्यानंतर तो विद्यार्थी कुठेतरी नोकरीच्या पाठीमागं लागायचा. इंजिनिअरिंग असेल किंवा मेडिकल असेल या ठिकाणी जाणारी मुलंही फार कमी होती.
बरोबर.
तुलनेत आता रत्नागिरी जिल्ह्याचा विचार करता अनेक मुलं आहेत की जी इंजिनिअरिंगकडे जात आहेत, मेडिकलकडे जात आहेत, पॅरामेडिकलकडे जात आहेत किंवा वेगवेगळ्या कोर्सेसकडे जात आहेत. त्याच्यामुळे थोडंसं आता नोकरीच्या संधी अनेक उपलब्ध झाल्या आहेत. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर बँकेत नोकरी करा किंवा कुठल्या तरी क्लेरिकल जॉब करा एवढाच मर्यादा आजपर्यंत आपल्याला रत्नागिरीला होत्या.
बरोबर.
पण आज ही सगळी दालनं खुली झाल्यामुळे आज वेगवेगळे पर्याय उपलब्ध झाले. शिक्षणाचे जसे झाले तसे नोकरींचे सुद्धा पर्याय उपलब्ध झाले.
तशाच पद्धतीने विचार केला तर इंजिनिअरिंगचे काही ठराविकच ट्रेड त्यावेळेला होते. आता वेगवेगळे ट्रेड निर्माण झाले. अनेक त्या त्या परिस्थितीनुसार स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून सुद्धा आज जी गरज काय आज बाजारात, ती गरज देण्याचा प्रयत्न संस्था सगळ्या करतायत. आज रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचा सुद्धा ऑटोनॉमस झाल्यानंतर तोच प्रयत्न आहे की रत्नागिरीतल्या मार्केटमध्ये काय आहे किंवा इथल्या कारखानदारीमध्ये काय आवश्यक आहे ते शिक्षण देण्याचा प्रयत्न आहे. आणि मला वाटतं NEPमध्ये, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये हाच विचार केलेला आहे की त्या ठिकाणची उपलब्धता, त्या ठिकाणची गरज हे विचारात घेऊन नवीन नवीन कोर्सेस चालू करण्याचा प्रयत्न शासन स्तरावर चालू आहे. आणि ऑटोनॉमस कॉलेज झाल्यामुळे आम्हाला सुद्धा ते पर्याय उपलब्ध आहेत.
खूपच छान. आणि मला वाटतं की स्किल डेव्हलपमेंट बरोबरच प्रॅक्टिकल ट्रेनिंग सुद्धा गरजेचं आहे, नाही का?
बरोबर. म्हणून आता कॉलेजमधल्या काही विद्यार्थ्यांना क्रेडिट्स आहेत, काही कारखानदारीमध्ये काही तास तुम्ही काम केलं पाहिजे, काही बँकात जाऊन तुम्ही काम केलं पाहिजे. आता हे कंपल्शनच येणार आहे भविष्यात. NEPमध्ये ती गरज म्हणण्यापेक्षा ती एक कॅटेरिया लावलेलाच आहे तो की तुम्ही हे शिक्षण घेत असताना तुम्ही प्रॅक्टिकल शिक्षण पण घेतलं पाहिजे. आणि मला वाटतं ती गरजसुद्धा आहे.
खरं आहे. मग या सगळ्यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे महत्त्वाचं ठरतं, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
हा फार तर मोठा विषय आहे, परंतु याची गरज आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी आलेली आहे त्याची गरज अशा अर्थानं आहे की सगळ्या प्रकारचं शिक्षण, मी मगाशी म्हटलं तसं आता BCom झाला, BA झाला की बाहेर पडला अशी परिस्थिती बदलून पहिल्या वर्षी एखाद्याला वाटलं की मी कॉमर्समध्ये शिक्षण घ्यावं तर तो पहिल्या वर्षी घेऊ शकतो. दुसऱ्या वर्षी त्याला जे विषय जोडणं आवश्यक वाटतंय ते त्या ठिकाणी तो घेणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी काम करण्यासाठी बराच स्कोप आहे. त्याचबरोबर शिक्षण संस्थांनासुद्धा काम करण्यासाठी चांगला स्कोप आहे.
बरं, आत्ता तुम्ही जो मुद्दा मांडलात की एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं BComला असताना की मला दुसऱ्या प्रकारचं शिक्षण घ्यायचं आहे तर ते मी घेऊ शकतो. म्हणजे आता जो जमाना बदललेला आहे तर त्या जमान्यानुसार आपण बघायला गेलो तर आपलं मूल कोणत्या शाळेत जाणार हे विद्यार्थ्यांपेक्षा पालकच ठरवताना दिसतात आणि त्याने कशा प्रकारचं शिक्षण घ्यायचंय याचे निर्णय सुद्धा पालकच कुठेतरी विद्यार्थ्यांवर थोपवताना दिसतायत. तर पालकांची भूमिका कशी असली पाहिजे?
साधारणतः 3-4 वर्षाचं मूल झालं की पालक ठरवतात आपल्या मुलाला काय करायचंय, कुठल्या शाळेत घालायचंय, इंग्रजी माध्यमाच्या घालायचंय की मराठी माध्यमात घालायचंय. आणि त्यानंतर 10वीपर्यंत सातत्यानं त्या मुलाकडे एकाच दृष्टिकोनातून माझ्या मुलाला डॉक्टर करायचं आहे, माझ्या मुलाला वकील करायचं आहे, माझ्या मुलाला इंजिनियर करायचं आहे, असा दृष्टिकोन पालकांचा असतो. आणि तो विद्यार्थ्यांवर खऱ्या अर्थानं थोडासा लादला जातो असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
बरोबर.
आणि मग तो जेव्हा आपण विद्यार्थी म्हणून जेव्हा त्याचा विचार करतो, पण आता विद्यार्थ्याची कल तपासणी ही जी केली जाते, त्याच्यानंतर लक्षात येतं की नाही, ह्याला इंजिनियरला पालक पाठवत आहेत पण ह्याचा कल आहे तो इंजिनिअरिंगकडे नाही, ह्याचा डॉक्टरकडे आहे आणि तो बदलता येत नाही.
बरोबर,
आणि पालकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. मुलांना जे हवं तेच दिलं पाहिजे. कारण आम्ही जेव्हा अनेक पालकांशी बोलतो, मग ते इंग्रजी माध्यमाचे असेल किंवा मराठी माध्यमाचे असेल, पालकांनी ठरवलेलंच असतं माझ्या मुलाला काय करायचं. कदाचित अशी भूमिका असते की मला जे मिळालं नाही ते माझ्या मुलाला मिळावं, तर त्यामुळे थोडासा पालकांचा जो कल आहे तो बदलणं आवश्यक आहे, त्यांचं काउन्सिलिंग करणं आवश्यक आहे. कारण मुलाचा विचारच करत नाही आम्ही पालक. ज्यावेळेला मुलाचा विचार करत नाही त्याच्यामुळे मग तो कधीतरी मग एक नाटकाचं एक उदाहरण मी देईन.
खरंय.
श्यामची मम्मी नावाचं जे नाटक आहे त्या नाटकामध्ये एक चांगलं चित्र रेखाटलेलं आहे की दिवसभर पालक दहावीच्या परीक्षेला त्याच्या पाठीमागनं असतो की सातत्यानं त्यांना अभ्यास करायचा, त्यांना ट्युशन वेगवेगळ्या करायच्या, अडकवून ठेवणे त्याला, आणि मग त्याला काय आयुष्यच उरत नाही. त्याच्यामुळे पालकांची भूमिका शिक्षणातली अत्यंत महत्त्वाची आहे. पालकांनी आपल्या मुलांवर कुठलेही निर्णय न लादता मुलांना काय शिकावं असं वाटतं हे शिक्षण देणं मला वाटतं अत्यंत गरजेचं आहे.
मला वाटतं आणि ज्या क्षेत्रात आवड आहे त्या मुलाला त्या क्षेत्रामध्ये आवड निर्माण करून त्याने जर शिक्षण घेतलं तर पुढे करिअरच्या दृष्टीने सुद्धा त्याच्यासाठी ते उपयोगी ठरेल.
नक्कीच.
बरं, याला जोडूनच सर मी तुम्हाला असं विचारते की पालकांच्या तर अपेक्षा वाढल्याच आहेत आपल्या मुलांकडनं, पण त्याबरोबरच विद्यार्थ्यांचा मोबाईलचा वापर किंवा सोशल मीडियाचा सुद्धा वाढता वापर आपल्याला दिसतो, तर यासाठी आपण काय केलं पाहिजे?
आम्ही ज्यावेळेस शाळेच्या मुलांचा विचार करतो, खरं तर कोरोनाच्या काळापासून मोबाईल मुलांच्या हातात आला.
हो.
मूल रडायला लागलं तरी सहज पालक मोबाईल त्याच्या पुढ्यात टाकतात आणि ते मूल गप्प राहतं.
बरोबर आहे.
तर मला वाटतं हा अतिवापर जो आहे, सातत्यानं त्या स्क्रीन बरोबरच असतात मुलं, किंवा एखादं उत्तर शोधायचं असेल तर पुस्तक शोधण्याची तसदी घेत नाहीत, तर ते गुगलवर टाकून लगेच त्या प्रश्नाचं उत्तर मुलं शोधतात.
हो. खरंय.
थोडंसं दोन बाजू त्याच्यातल्या आहेत, त्यातली ते एक बाजू असं आहे की मोबाईलमुळे मुलं शार्प होतात, ही एक बाजू झाली. परंतु अतिवापरामुळे आपण वेगवेगळ्या बातम्या वाचतो, त्यावेळेला लक्षात येतं की हे किती ॲडिक्ट झालेली आहेत आणि त्याच्यामुळे किती विपरीत परिणाम त्यांच्या सगळ्या आयुष्यावर झाला आहे.
हो.
आणि म्हणून पुन्हा एकदा मी म्हणेन की पालकांचं या बाबतीतसुद्धा काउन्सिलिंग करणं आवश्यक आहे. आम्ही सातत्यानं वेगवेगळ्या लोकांना सायबर सिक्युरिटी असेल किंवा वेगवेगळ्या लोकांना शाळेमध्ये बोलवतो, त्यांच्याकडून काही सूचना असतील त्या पालकांना, विद्यार्थ्यांना देतो. परंतु अजूनही मुलांचा जो वापर आहे तो वापर करण्याची ओढ आहे ती कमी होत नाही आणि म्हणून मुलं त्याच्यात अजूनसुद्धा गुंतलेली आहे. त्याच्यामुळे साहजिकच अभ्यासाकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे. म्हणजे गेली 4-5 वर्ष मुलांचा अभ्यास करण्याचा जो कल आहे तो फार कमी झालेला आहे.
खरंय.
मुलाची कॅपॅसिटी पण कमी झालेली आहे. तर त्या दृष्टीनं शासन, समाज, शिक्षण संस्था या सगळ्यांनी मिळून काम करण्याची आवश्यकता आहे. ही शिक्षण संस्था म्हणून संस्थेची जबाबदारी फक्त नाही आहे, ती संस्थेची जबाबदारी आहे, परंतु त्याचबरोबर ती पालकांची सुद्धा जबाबदारी आहे.
मला वाटतं सुजाण नागरिक म्हणून हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, मी तर म्हणेन.
नक्की.
आणि तुम्ही जसं म्हणालात की पालकांचं काउन्सिलिंग करायला पाहिजे, तर मी तर म्हणेन की मुलं आपलं प्रतिबिंब असतात, मुलं आपल्याकडे बघून शिकत असतात.
बरोबर. होय.
तर कसं असतं की पालकच मोबाईल हातात घेऊन बसतात, तर पालकांनी हातात पुस्तक घेऊन बसलं तर आपसुकच मुलं तुम्हाला फॉलो करणार आहेत आणि ती सुद्धा वाचनाकडे कुठेतरी झुकतील असं मला वाटतं, नाही का?
बरोबर.
बरं, रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी ही कोकणातली मोठी संस्था आणि यात जवळपास 14 ते 15 हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर एवढी मोठी संस्था चालवताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं?
महत्त्वाची अडचण म्हणजे विद्यार्थी संख्या आणि त्या पटीत मिळणारे शिक्षक ही एक मोठी समस्या सगळ्याच शिक्षण संस्थांची आहे.
बरोबर.
थोडंसं प्राथमिक शाळेपासून विचार केला तर विद्यार्थ्यांची वाढती संख्या विचारात घेऊन किंवा काही शाळांमध्ये कमी संख्या विचारात घेऊन आज शिक्षकांची संख्या ठरवली जाते. नॉन टीचिंग स्टाफ आपल्याला मिळत नाही. त्यांचा स्टाफिंग पॅटर्न जो आहे त्या स्टाफिंग पॅटर्नप्रमाणे जे काही आम्हाला क्लार्क असतील, शिपाई असतील मिळणारे जे आहेत ते आम्हाला वेळीच मिळत नाहीत आणि त्याच्यामुळे शिक्षणावर त्याचा परिणाम होतो. आवश्यक असणारे शिक्षक, आवश्यक असणारी मॅनपॉवर किंवा इन्फ्रास्ट्रक्चर हे जर व्यवस्थित मिळालं तर शिक्षणाचा दर्जासुद्धा सुधारतो असं आमचं मत आहे. चांगले शिक्षक आज आहेत समाजामध्ये अनेक की जे विद्यार्थ्यांना घडवण्याचं चांगलं काम करतायत. पण एखादा शिक्षक असा असतो की इंग्रजी चांगलं असेल, कदाचित त्याचा विषय इंग्रजी नसेल, त्याचा उपयोग त्या दृष्टीनं आपण केला पाहिजे, तर मला वाटतं ह्याचा दर्जा सुधारेल. ही एक महत्त्वाची अडचण आहे. त्याचबरोबर शासनाकडून वेगवेगळे निघणारे निकष जे आहेत किंवा त्या निघणाऱ्या सूचना आहेत त्यासुद्धा थोड्याशा अडचणीच्या होतात. कारण वेगवेगळ्या परवानग्या ह्यामध्ये संस्था थोडीशी अडकून जाते आणि त्याच्यामुळे त्याचासुद्धा परिणाम संस्था म्हणून या शिक्षणावर होतो. आज पालकांचा जर विचार केला की मगाचपासून आपण पालकांसंदर्भात बोलतोय, पालकांना ज्यावेळेला वाटतं की आम्हाला ह्या शाळेत मूल घालावं, कदाचित आर्थिक अडचण असते, एखाद्या मुलाची ती कुवतही नसते एखादा विषय घेण्याची, पण पालकांच्या हट्टामुळे आपल्याला ते द्यावं लागतं आणि मग त्याचा रिझल्टवर सुद्धा परिणाम होतो. आज अत्यंत चांगले रिझल्ट आमच्या शाळेमध्ये लागत आहेत, आमच्या कॉलेजमध्ये लागत आहेत आणि म्हणून कोकणातून अनेक मुलं आमच्या शाळेमध्ये येत आहेत, कॉलेजमध्ये येत आहेत. तर त्याचासुद्धा विचार करत असताना ह्या ज्या प्राथमिक अडचणी शासनाच्या आहेत त्या आपल्याला सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
नक्कीच नक्कीच. सर, तुम्ही जिल्हा परिषदेत शिक्षण सभापती म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. तर शिक्षण सभापती म्हणून काम करताना ग्रामीण भागातल्या अनेक शाळांना सुद्धा भेट दिली असेल, तर जिल्हा परिषद शाळा आणि खाजगी शाळा यातला फरक तुम्हाला काय जाणवतो?
चांगला प्रश्न आहे. त्यातला एक महत्त्वाचा जो विषय आहे तो ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये शिकवणारा शिक्षक हा अत्यंत चांगला आहे.
खरं.
किंवा त्याचा जो दर्जा आहे तो दर्जासुद्धा अनेक शाळांमध्ये चांगला आहे. आणि ज्या ठिकाणी दर्जा चांगला नाही असं आपण ज्यावेळेला म्हणतो त्यावेळी ती जबाबदारी फक्त शिक्षकाची नाही.
बरोबर आहे.
कारण मी शिक्षण समितीचा सभापती म्हणून मंडणगडपासून राजापूरपर्यंत अनेक शाळा फिरलो, केंद्र शाळांना भेटी दिल्या, केंद्र संमेलनाला उपस्थित राहिलो आणि त्यामधून जे लक्षात माझ्या आलं की जिल्हा परिषदेमध्ये दर्जेदार शिक्षक आहेत, परंतु आमची यंत्रणा थोडीशी कमी आहे. त्याचं कारण असं आहे की एखादी शाळा चौथीपर्यंत असते, सातवीपर्यंत असते आणि सातवीपर्यंतच्या शाळेला पटानुसार संख्या शिक्षकांची असल्यामुळे तीनच शिक्षक मिळतात आणि मग तीन शिक्षकांनी सातवीपर्यंतच्या शाळेला शिकवायचे. त्यातला कोणतरी एक रजेवर असतो, एखादा कोणतरी कामगिरीवर असतो आणि मग हा विचार करता त्या शाळेतला दर्जा कसा सुधारणार हा प्रश्न आहे. ग्रामीण भागातली विद्यार्थ्यांची संख्याही दिवसेंदिवस कमी होत जाते. खरं तर पूर्वी एक गाव एक शाळा अशी पद्धत होती.
हो.
त्यावेळेला 150-150, 200-200 मुलं एका एका शाळेत असायची. त्यानंतरच्या काळामध्ये गरज म्हणून वाडीवाडीत शाळा झाल्या किंवा दोन वाड्यांमध्ये शाळा झाल्या. त्यावेळेला त्या चौथीपर्यंतच्या शाळा होत्या, विद्यार्थी संख्या चांगली होती. आता तिथे 2, 5, 10 अशी संख्या आहे.
मूळ शाळा जी होती गावातली त्या शाळेतसुद्धा मुलं नाहीत आणि ह्या छोट्या छोट्या शाळा ज्या निर्माण झाल्या त्यावेळची गरज म्हणून, तर त्या शाळांमध्ये सुद्धा मुलांची संख्या कमी झाली. पुन्हा एकदा कधीतरी असं झालं पाहिजे की एक गाव एक शाळा. आणि मग त्या दृष्टीनं शासनानं विचार करणं आवश्यक आहे. या 2-5 पटाच्या ज्या शाळा आहेत त्याच्यात दर्जा राहणंच शक्य नाही आहे. त्याच्यामुळे त्या शाळा बंद कराव्यात का याचासुद्धा विचार शासनानं करणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे.
आणि मग दर्जा मिळत नाही म्हणून जो सुजाण पालक आहे तो मग शहरातल्या मोठ्या शाळा शोधतो.
खरंय.
आणि मग त्या शहरातल्या टोलेजंग इमारती, तिथल्या शाळा, तिथलं वातावरण, तिथले शिक्षक, साहजिकच ह्याचा प्रभाव पालकांवर आणि विद्यार्थ्यांवर असतो.
हो.
त्याच्यानंतर दुसरा विषय आहे तो आता पालकांना असं वाटायला लागलं की माझा मुलगा चांगला शिकला पाहिजे, मला जे मिळालं नाही ते माझ्या पाल्याला मिळालं पाहिजे, आणि म्हणून मेहनत करून त्या मुलाला तो शहरातल्या शाळेत घालतो आणि मग त्याला थोडंसं दर्जेदार शिक्षण मिळतं. ह्याचा अर्थ जिल्हा परिषदच्या शाळेतलं शिक्षण दर्जेदार नाही असं नाही, तर ते शिक्षण चांगलं, परंतु शासनाची जी यंत्रणा आहे, शासनाचे जे निकष आहेत ते थोडेसे बदलणं आवश्यक आहे आणि मग विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा वाढेल आणि शिक्षणाचा दर्जासुद्धा वाढेल.
खरंय. आणि मला वाटतं सर की एखादं मूल चमकायचंच असेल तर ते छोट्या शाळेतनं पण चमकू शकतंच ना?
अशी अनेक उदाहरणं आहेत की ग्रामीण भागातला विद्यार्थी रत्नागिरीमध्ये आल्यानंतर तो कदाचित दहावीत बोर्डात येतो, कदाचित तो वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये पुढे येतो. अनेक उदाहरणं अशी सांगता येतील की ज्या ठिकाणी छोट्या शाळेतून आलेला विद्यार्थी तो रत्नागिरीमध्ये आल्यानंतर किंवा शहरामध्ये गेल्यानंतर कदाचित तो वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तो चमकतो. मग तो क्रीडा क्षेत्रात असेल, नाट्य क्षेत्रात असेल, संगीत क्षेत्रात असेल, पण त्याला तिथे वाव मिळत नाही काम करण्याचा, तो शहरात आल्यानंतर मिळतो.
खरंय. यावरूनच तुम्हाला विचारते सर की आपल्या रत्नागिरीतल्या कर्ला मराठी शाळेचा जो पट होता तो फक्त 6 होता असं मी ऐकलंय, पण तुमच्या प्रयत्नांमुळे या शाळेचा विकास झालेला आहे आणि यामध्ये तुमचं खूप मोलाचं योगदान आहे, तर याविषयी थोडंसं सांगा ना.
माझ्या प्रयत्नामुळे असं नाही म्हणत, सगळ्यांच्याच प्रयत्नामुळे ती शाळा आज थोडीशी नावारूपाला आली. मी थोडासा त्या शाळेमध्ये 1-2 वेळा गेलो होतो. तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर होतं ते चांगलं करण्याचा प्रयत्न होता, वेगवेगळ्या तिथे सुविधा देण्याचा जो प्रयत्न होता आणि मग ग्रामस्थांनी सुद्धा चांगला सहभाग त्या ठिकाणी घेतला, तिथल्या शिक्षकांनी मेहनत घेतली आणि ती शाळा पुढे आली. आज त्या शाळेमध्ये चांगला पट आहे. म्हणजे खरं तर ती शाळा ज्यावेळेला शिक्षकांचं समायोजन होतं आणि समायोजनामध्ये रत्नागिरीच्या जवळची शाळा असूनसुद्धा कोण ती शाळा घ्यायला तयार नव्हतं आणि मग एका शिक्षिकेने सांगितलं की मी शाळा घेईन ती, आणि मग नेटानं त्या शिक्षिकेने त्या ठिकाणी प्रयत्न केले. आज विद्यार्थी त्या शिक्षकांचे सुद्धा नाव त्या ठिकाणी काढतायत. शिक्षण विभागानं आणि शिक्षण सभापती म्हणून आम्ही सगळ्यांनी त्या शाळेकडे जाणीवपूर्वक लक्ष दिलं.
आणि ग्रामस्थांनी मेहनत घेऊन ती शाळा नावारूपाला आली. त्याच्यात सगळ्या पालकांचं, शिक्षण विभागाचं योगदान मोठं आहे.
मला वाटतं की जेव्हा एखादा शिक्षक प्रयत्न करतो मनापासून, तो तर आहेच, पण त्याबरोबर मुलांचा, शिक्षकांचा आणि आपसुकच एखाद्या संस्थेचा सचिव तेव्हा तिथे जातो, तर ते एक काम खूप मोलाचं ठरतं.
बरोबर.
बरं, ग्रामीण भागाच्या दृष्टीने किंवा शहराच्या दृष्टीने रत्नागिरी एज्युकेशन सोसायटी शैक्षणिक पातळीवर कोणत्या योजना राबवतीये?
मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे KGपासून PGपर्यंत सगळंच शिक्षण रत्नागिरी एज्युकेशन देण्याचा प्रयत्न करते आणि त्या नाविन्य आणण्याचं सुद्धा संस्थेचा प्रयत्न आहे. आता आपण गोगटे जोगळेकर महाविद्यालय स्वायत्त झाल्यानंतर जसं BBA, MBA चालू करतो आहे, तसं लॉ कॉलेजमध्ये सुद्धा आम्ही लक्ष देऊन त्या ठिकाणी काय करण्याचा प्रयत्न आमचा आहे. आणि त्यासाठी आमची वेगळी टीम काम करते की जी अकॅडमिक बघणारी टीम आहे त्या ठिकाणी काम करते. आणि त्याचबरोबर 8वी, 9वी, 10वीपासून विद्यार्थ्यांना भविष्यातल्या करिअरच्या संधी बघून शिक्षण द्यावं अशा स्वरूपाचा सुद्धा संस्थेचा मानस आहे आणि त्या दृष्टीनं संस्था प्रयत्न करते. आणि यासाठी दातेसुद्धा उपलब्ध आहेत. म्हणजे असं नाही आहे की काही नॉन ग्रँटची युनिट आम्ही ज्या वेळेला चालवतो त्यावेळेला मोठा प्रश्न समोर असतो की ह्याच्या फीचं काय करायचं, ह्याच्यासाठी आवश्यक लागणाऱ्या पैशाचं काय करायचं. म्हणजे मी एक उदाहरण देईन की आमचे एक माजी विद्यार्थी अमेरिका स्थित आहेत आणि ते संस्थेला आज इमारतीसाठी एका बिल्डिंगसाठी डोनेशन देत आहेत.
अरे वा.
आणि त्या दृष्टीनं आमचा प्रयत्न चालू आहे की ती बिल्डिंग आज उभी राहते. एका पुण्यातल्या संस्थेनं आम्हाला हॉस्टेलसाठी सुद्धा डोनेशन बिल्डिंगसाठी देण्याचं कबूल केलं, त्या दृष्टीनं ती बिल्डिंगसुद्धा आज चालू आहे. हे विषय विचारात घेता संस्थेचे जे नवीन प्लॅन आहेत, काय नेमकं करायचं आहे भविष्यात, त्या दृष्टीनं अकॅडमिकची आमची काउन्सिल आहे, ते त्या दृष्टीनं प्रयत्न करते. आणि म्हणून नाविन्यपूर्ण काय उपक्रम आणत असताना समाजामध्ये काय आहे आणि लोकांना काय गरज आहे किंवा वेगवेगळ्या संस्थांना काय गरज आहे ते देण्याचा संस्थेचा मानस आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळेजण काम करतोय.
खूपच छान. सर, रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचा 1 जानेवारीला शताब्दी महोत्सव संपन्न करण्यात आला. तर ही 100 वर्षांची जी परंपरा चालू आहे ती अशीच अविरत चालू राहू दे यासाठी आकाशवाणी परिवारातर्फे मी तुम्हाला शुभेच्छा तर देतेच, पण जाता जाता तुम्ही आमच्या शिक्षकांना, विद्यार्थी वर्गाला आणि पालक वर्गाला काय आवाहन कराल?
रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीला आज 100 वर्ष झाली, त्यामागे अनेक पदाधिकारी, अनेक त्यावेळचे संस्थाचालक यांची मोठं योगदान आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्याचबरोबर शिक्षक यांचंसुद्धा आणि पालकांचंसुद्धा तितकंच मोलाचं योगदान आहे. आणि म्हणून 100 वर्षाची परंपरा भविष्यामध्ये अविरत चालू राहील याबद्दल कुठली शंका आमच्या मनामध्ये नाही. आणि म्हणून पालक म्हणून किंवा शिक्षक म्हणून ज्यावेळेला चांगलं काम करतात त्यावेळी ती संस्था पुढे जाते. पालक या अर्थानं म्हटलं की पालकांनी सातत्यानं संस्था, शिक्षक आणि आपली शाळा यामध्ये आपल्या पाल्याची नेमकी प्रगती काय आहे यासाठी पालकांनी सातत्यानं शिक्षकांशी बोललं पाहिजे आणि शिक्षकांचासुद्धा तेवढाच टच हा पालकांशी असला पाहिजे. सातत्यानं त्यांनी पालकांशी बोललं पाहिजे.
जेणेकरून शाळेतल्या अडचणी असतील किंवा विद्यार्थ्यांच्या अडचणी असतील ह्या त्यांच्यासमोर जातात. आणि म्हणून पालकांना महत्त्वाची सूचना असेल की आपण केव्हाही संस्थेमध्ये या, शाळेमध्ये या, आपल्या पाल्याची प्रगती चौकशी करत असताना संस्थेमध्ये काय उपक्रम चालू आहेत याचासुद्धा आपण जर आढावा घेतलात, माहिती घेतलीत तर ती पाल्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असते आणि आम्हाला संस्था चालकांनासुद्धा एक प्रकारची स्फूर्ती देणारी असेल.
नक्कीच. आणि मला वाटतं सर की शिक्षक हा पालक आणि मुलांमधला एक दुवा असतो.
नक्की.
तर हा दुवा जर व्यवस्थित मजबूत असेल ना तर शिक्षण आणि पुढची पिढी ही नक्कीच उज्ज्वल असेल. सर, आज तुम्ही आलात आणि शैक्षणिक कार्यातल्या जडणघडणीविषयी एकंदरीत जे मोलाचं मार्गदर्शन आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून केलं त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
indradhanushya, indradhanushya, indradhanushya.